जिल्हा सांगोला तालुका दुष्काळानं त्राही त्राही झालेला, पिण्यासाठी पाणी नाही, शेतीसाठी पाणी नाही. सोलापूर जिल्हा सांगोला तालुक्याला, सोलापूर जिल्हा सांगोला तालुक्याला भीष्माचार्य जन्माला आला, भीष्माचार्य जन्माला आला. बदलून गेला मातीला, बदलून गेला मातीला, बदलून गेला माणसाच्या या जातीला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकूण 11 वेळेस ज्यांनी विधानसभेचं सभासदत्व भूषवले असा एकनिष्ठ, तत्वनिष्ठ, निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट डॉक्टर गणपतराव देशमुख. आज त्यांच्याविषयी बोलताना मला आदर आहे. माझा कोड क्रमांक आहे 21 आणि मी तुमच्यासमोर विषय सादर करत आहे डॉक्टर गणपतराव देशमुख उर्फ आबा. 10 ऑगस्ट 1926 साली पेन्नूर गावी जन्माला आबा. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून संघर्ष असतो तो व्यक्ती भविष्यामध्ये कितीही मोठे संकट आले तरी त्याला सामोरे जात असतो, त्याला पेलून निघत असतो. अरे वयाच्या 9व्या वर्षीच्या वेळेस 6वी आणि 7वीचं शिक्षण घेत असताना आबांनी पेन्नूर ते पाटकुल जाताना 4 किलोमीटर आणि येताना 4 किलोमीटर, 8 किलोमीटरचा प्रवास पायी चालत पूर्ण केला आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं. आणि याचीच प्रचिती म्हणून जेव्हा प्रेरणा गवळी नावाची विद्यार्थिनी आबाला पत्र लिहिते आणि म्हणते, आबा मला शिक्षण घ्यायचंय, पण काय सांगू आबा, आपल्या पेनूर गावामध्ये एसटीच थांबत नाही. आणि हे पत्र आबांना मिळायला उशीर झाला, कारण आबा अधिवेशनामध्ये गुंतलेले होते. ज्यावेळेस आबा आले, पत्र पाहिलं आणि लगेच पंढरपूर आगार प्रमुखाला फोन केला आणि सांगितलं, पेनूर या ठिकाणी पंढरपूर सोलापूर गाडीला थांबा द्या. थांबा मिळाला, मुलीचं शिक्षण पूर्ण झालं. लोकांकडून आलेल्या पत्राला उत्तर न देताच ती पत्र कचरा पेटीत टाकणारे आजचे आमदार कुठं आणि एका छोट्याशा मुलीच्या पत्राचा विचार करून तिच्या समस्याचं निराकरण करणारे आमचे आबा कुठे? 1962 साली शेतकरी कामगार पक्षामधून पहिल्यांदा निवडून आल्यानंतर शेवटपर्यंत शेतकरी कामगार पक्षातच आबा राहिले. एकदाही त्यांनी पक्ष बदलला नाही. नाहीतर आज आम्ही पाहतो 5 वर्षात 5 पक्ष बदलणारे नेते तयार झालेले आहेत, पण आबा आपल्या पक्षाशी एकनिष्ठ झाले. अरे सत्ताधाऱ्यांनी आमिष दाखवलं आबांना, आमच्या पक्षामध्ये या, आम्ही तुम्हाला मंत्रीपद देतो, पण मंत्रीपदाला सुद्धा लात मारणारे एकनिष्ठ व्यक्तिमत्व, तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते. आबा म्हणायचे, मी राजकारण समाजकारणासाठी करतोय, मी राजकारण अर्थकारणासाठी करत नाही. ज्याप्रमाणे हातामध्ये पताका घेऊन वारकरी पंढरीला जातो, तिथं काय मिळतं त्याला? काही मिळत नाही. त्याची फक्त त्या विठ्ठलावरती भक्ती असते, त्या विठ्ठलावरती श्रद्धा असते. या सांगोलाकर मतदारांची माझ्यावरती श्रद्धा आहे, भावना आहे, म्हणून ते मला मतदार करतात. म्हणून मी ही राजकारणाची पताका हातामध्ये घेऊन पुढे चालत आहे. व्यक्तीनं आयुष्यामध्ये लढायचं असताना, हे वाटेवरती चालत असताना सत्याच्या वाटेवरती चालून पुढे जायचं असतं. हे सत्याच्या वाटेवरती चालणारे आबा होते. ते म्हणायचे, मी व्यक्तीकडे बघून काम करतो, मताकडे बघून कधीच काम करत नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी मारणाऱ्यांना आकाशाचं ओझं नसतं, उंच भरारी मारणाऱ्यांना आकाशाचं ओझं नसतं. हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, दोन्ही अधिवेशन झाल्यानंतर आबा आपल्या मतदारसंघामधील प्रत्येक गावात जायचे आणि लोकांना जमा करायचे. कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत, कोणकोणते नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत हे लोकांना समजून सांगायचे. योजनेचा फायदा कसा घेता येईल हे समजून सांगायचं. आणि याचीच प्रचिती म्हणून आज सांगोला तालुक्यामध्ये तब्बल 12,000 ते 15,000 क्षेत्र डाळिंब लागवडीखाली आलेलं आहे. म्हणजे वर्षामधून 2 वेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांना भेटणारे आबा कुठं, आणि निवडून आल्यानंतर आपला मोबाईल स्विच ऑफ करून 5 वर्ष लोकांना कधीच न भेटणारे आजचे नेते कुठं. हे ढवळून गेलेलं राजकारण पाहिल्यानंतर मला वाटतं, अगर ऊपर से देखते होगे भगत सिंह, अगर ऊपर से देखते हुए होते भगत सिंह तो कहते होगे कोई नोटों के लिए मरे. आजचं राजकारण पाहून काय म्हणत असतील भगतसिंग, कोई नोटों के लिए मरे, कोई वोटों के लिए मरे, यार सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे, यार सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे. अरे सत्तेत राहून सत्याने कारभार करणारा एकमेव आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते. स्वतःच्या आयुष्यामधला जास्तीत जास्त वेळ स्वतःपेक्षा समाजासाठी खर्च करणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते. अरे आमदार असताना सुद्धा एसटी मधून प्रवास करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते. अधिवेशनाच्या कालखंडामध्ये हातामध्ये वही आणि पेन घेऊन नोट्स काढणारा महाराष्ट्रामधला एकच नेता ते म्हणजे आमचे आबा होते, लक्षात घ्या. आणि शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी, सगळ्या समाजासाठी कार्य करणारे आमचे आबा होते. सांगायला दुःख झालं, कारण 30 जुलै 2021 साली आबांचा धगधगता प्रवास संपला. सारा सांगोला तालुका खळबळला, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते.
अगदी लहान मुलांपासून थोरापर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू. अरे मोठी माणसं सुद्धा रडत होती आणि रडत रडत सांगत होती, गेला गेला, गोर गरिबांचा नेता गेला, दीन दलितांचा नेता गेला, शेतकऱ्यांचा नेता गेला, पोरका झाला सांगोला तालुका, आता पोरका झाला सांगोला तालुका, सगळ्या गोष्टींना पोरका झाला. एक लहान मुलगी आपल्या वडिलाला विचारते, बाबा हे आकाश इतकं उंच आहे, याला एकही खांब नाही, मग हे आकाश खाली का पडत नाही? त्यावेळेस ते वडील आपल्या मुलीला सांगतात, बेटा हे आकाश खाली पडत नाही कारण गणपतराव देशमुखांसारखे व्यक्तिमत्व अजून सुद्धा समाजात आहेत, ज्यांचे हात या आकाशाला टेकले आहेत, त्यामुळे हे आकाश खाली पडत नाही. आणि जोपर्यंत हे हात त्याला टेकलेले आहेत तोपर्यंत हा समाज टिकणार आहे. कार्याचे ऐसे आबांचे, अरे कार्याचे ऐसे आबांचे, नाही दुजा ते जमायचे. अरे कार्याचे ऐसे आबांचे, नाही दुजा ते जमायचे, नाम तयाचे घेता वाचे, मस्तक आमचे नमायचे. नाम तयाचे घेता वाचे, मस्तक आमचे नमायचे.